महापालिका सहाय्यक आयुक्त कार्यालय कोंढवा येवलेवाडी अंतर्गत उंड्री हांडेवाडी रस्त्यावर पी डब्ल्यू डी खात्याचा खोडसाळपणा झाल्याचे दिसून येत आहे. या ठिकाणी रस्त्याचं काम करत असताना जुने ड्रेनेज चेंबरची उंची न वाढवता आळशीपणाचे काम केल्याचे दिसतंय. यामुळे परिसरातील नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. ड्रेनेज पाणी उलट रहिवाशांच्या घरामध्ये येत आहे. जुना जकात नाक्याजवळील चेंबरचे पाणी पिण्याच्या पाईपलाईनमध्ये जात आहे. पाण्याचा योग्यरित्या निचरा होत नसल्याने संबंधित कामाची चौकशी करून त्यावर योग्य त्या उपाययोजना कराव्यात, अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून होते. सार्वजनिक बांधकाम विभागाने यावरती तातडीने उपाययोजना कराव्यात, अन्यथा आम्ही रास्ता रोको करू, असे आवाहन शिवसेनेचे सुभाषबापू घुले यांनी पत्रकारांशी बोलताना दिले.